सगळ्यात महत्त्वाचं या जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट याचं तीन हजार सातशे कोटी रुपयाचं या ठिकाणी लोकांचं देणं आहे आणि इतरही तेरा चौदा आणि अजूनही गुन्हे न दाखल झालेल्या काही मल्टिस्टेट चौदा मल्टीस्टेट आहेत काही छोट्या छोट्या पदसंस्था आहेत परंतु जवळपास पाच हजार ते सहा हजार कोटी रुपये या जिल्ह्यातल्या गोरगरीब लोकांचे त्या ठिकाणी अडकले आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या आणि याच्यामध्ये आम्ही माननीय अजितदादांनी या बाबतीमध्ये एक बैठक पाठीमागं मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि आज पहिली बैठक ही पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री दादांनी ठेवली त्याच्यामध्ये सांगोपांग चर्चा होऊन काही चौकशा ह्या सी आय डीकडे आहेत काही धाडी ह्या ईडीने त्या ठिकाणी दाखल केलेल्या आणि ईओडब्ल्यू तर आम्ही सर्वांनी मिळून अशी बहुतेक सर्वच आमदारांनी अशी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये सुसूत्रता आणली पाहिजे एम पी आय डीमध्ये जे प्रस्ताव गेलेले आहेत त्या जमिनी लवकरात लवकर ताब्यात घेतले पाहिजेत आणि त्याचं विक्री करून गोरगरीब लोकांचे जे छोटे त्यातले त्या ठेवीदार आहे पन्नास हजार ते दोन लाखापर्यंतचे अडीच लाख तीन लाख यांचे पैसे या प्रॉपर्टी जर त्या ठिकाणी विक्री केल्या तर लवकरात लवकर ह्या गोरगरीब लोकांचे पैसे मिळतील म्हणून या बाबतीमध्ये काही जे काही म्हणजे सरकारी वकील असतील एस डी एम असतील इथल्या डी आर असतील ह्या सर्वांनी एकत्रितरित्या लवकरात लवकर याच्यावरती ॲक्शन घ्याव्यात आणि ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करावी सामान्य ठेवीदारांना न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी सर्व आमदारांनी या ठेवीदारांचे जे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करतात म्हणजे ज्ञानराधाचे ते आपले जे उबाळे असतील त्याच्यानंतर अशोकराव हिंगे असतील ते दुसरे बी काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर मला वाटतं माझे अध्यक्षांचे पी ए तिपाले साहेब ते पण सर्वजण होते सर्वांनी मागणी एकमुखी त्या ठिकाणी केलेली आहे हे मी पहिल्यापासून म्हणलेलं आहे की एस पी जे आहे ते प्रामाणिक आहे परंतु एस त्यांचे सबऑर्डिनेट्स जे आहेत ते त्या ठिकाणी गुमराह करतात किंवा चुकीची माहिती त्या ठिकाणी देत आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी अडचणी वाढत आहेत आणि जे काही मकोकामधले आरोपी आहेत मकोका लावण्याचं काम एस पीने जोरात केलं आहे परंतु जे आरोपी आहेत मकोकातले आरोपी जर आकाच्या केसच्या तारखेला जिल्हा सत्र न्यायालयात येऊन जात असतील त्याच्यानंतर हा जो गोट्या गीते आहे जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारनामे मी सांगण्याची गरज नाही मला वाटतं सगळ्याच टिव्यांनी त्या ठिकाणी घेतलेले अशा प्रकारचे आरोपी जे गोट्या गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे कारण म कोकामध्ये तो हवा आहे ठीक आहे आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कुमावत साहेबांची uh, नियुक्ती एस आय टीची नियुक्ती माननीय मुख्यमंत्र्यांनी अग अगदी तडकाफडकी केलेली परंतु तो मकोका दाखल झालेला आरोपी आहे मोक्का दाखल झालेला आरोपी आहे मोक्यातला आरोपी जर नंदागवळच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर म्हणजे तिथे बसून तो जर वक्तव्य करत असेल मला वाटतं बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टीनं हे बिलकुल चांगलं नाही आहे आणि अजूनही परळीतली आणि अजूनही माझं मत असं आहे की आता होईल चौकशी होईल महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मिटवा मिटवी करण्याचं काम काही पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांची नावं निश्चितपणे ज्ञानेश्वरी ताई नवीन कुमावत साहेबांना सांगतील आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे प्रकरण अशा प्रकारच्या हिमती होऊ शकतात का बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेने समोरून गोळी झालेली मानता तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होते महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली मग त्याला गोळी कोणी मारली याचाही तपास महादेव मुंडेच्या प्रकरणाबरोबर बापू आंधळेच्यासुद्धा खोनाचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि ह्या त्याच्यामध्ये जवळपास सेमच आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये सेमच आरोपी आहेत त्यात आहे। काही लोक जे नाहीत त्यांचीसुद्धा जाणीवपूर्वक नावं घेण्यात आलेली आहेत म्हणून माझं मत असं आहे की जेवढं काही म्हणजे सबऑर्डिनेटवरती एस पी साहेबांनी पूर्णपणे अवलंबून राहू नये त्यांच्या स्वतःचं डिसिजन चांगलं आहे बऱ्यापैकी केसेस वगैरे वाढवलेले आहेत कोणी बी जरी मला वाटतं त्यांच्याकडे तक्रार केली तर ते साधारणतः कोणत्याच म्हणजे तक्रारीच्या बाबतीमध्ये पाठीमागे राहत नाहीत ते लवकरात लवकर ॲक्शन घेतात त्याच्यामुळे थोडंसं मला वाटतं एक भीतीचं वातावरण निश्चितपणे कमी झालेलं आहे परंतु क्राईम रेट मात्र आणखी पाहिजे तेवढा कमी झालेला नाही त्याला काही कालावधी लागेल असं माझं मत देतील ना बरोबर आहे पंकज कुमावत साहेब त्यांनी प्रोबेशन पिरियडमध्ये मा मला वाटतं आपल्या केजला काम केलेलं आहे आणि त्यावेळेस आय जी साहेबांनी त्यांना पूर्णपणे सूट दिली होती ते डायरेक्ट आय जीशी कनेक्ट असायचे आणि त्यांनी जे आहे ते अनेक मला वाटतं गुटक्याच्या बाबतीमध्ये रेड मारलेले हे जनावरं जे जा कटाईला चालले आहेत त्याच्या बाबतीमध्ये रेड मारलेले त्यांनी बरेच मला वाटतं दोन नंबरचे धंदे बीड जिल्ह्यामध्ये मग हो ते कुठेही असू सगळीकडं म्हणजे ते आष्टीपासून परळीपर्यंत मला वाटतं त्यांना त्यावेळेस वेळेस आईजींनी परमिशन दिली होती आणि त्यानुसार त्यांनी मोठ्या प्रमाणावरती ॲक्शन घेण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांची कामाची पद्धत जी आहे ते मी काही अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा यांची कामाची पद्धत कशी आहे तर त्यांनी सांगितलं की फाल फार खोलवर जाऊन तपास करण्याची त्यांची कामाची पद्धत आहे म्हणजे त्यातलाच एक भाग म्हणून कुणाला काय माहिती असेल तर बाबा तुम्ही नका कुणाच्या डोळ्यावरती येऊ त्याच्याऐवजी तुम्ही आम्हाला माहिती सांगा अशा प्रकारचं आवाहन केलं आहे त्यात काही वावगं नाही आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे काही लोक हे शंभर टक्के माहिती त्या ठिकाणी देतील आणि याच्यामध्ये काही लोकांनी मला वाटतं स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे परंतु पूर्वीचे जे मीना नावाचे डी वाय एस पी होते त्यांनी स्टेटमेंट फक्त बाळाभांगारांचं लिहून घेतलं ते स्टेटमेंटची कॉपीसुद्धा परत दिली नाही आणि ते मला वाटतं त्यांच्या खिशात घालून गेलेत का जागेवर ठेवलं आहे हे आता पंकज कुमावत साहेबांनी पहावं परळीमध्ये फक्त मतदानाचा व्हिडिओ हा विषय थोडीच राहिलेला आहे परळीमध्ये कितीतरी लोक सांगतील ना की फक्त शाही लावायची आणि माघारी जायचं बाकीचे बटणं कोण दाबीत होतं दोनशे बुतावरती ते सर्वस्रुत आहे त्याच्यामुळं एक लाख चाळीस हजार मतांनी तुम्ही कसे निवडून आले काय आले लोकांना माहिती त्याच्यावर काय बोलायचं ही, का ही त्यांची मानसिकता आहे हे व्हिडिओ व्हायरल करणं कोण तुम्ही जे नावं घेतात त्यांच्याबद्दल काय बोलायचं कशाला एवढं किरकोळ लोकांच्याबद्दल बोलायचं हे माझं मत असं आहे की हे संपूर्ण कंबर्ड मोडायला काही कालावधी त्या ठिकाणी लागणार आहे अजूनही का काही दिवस आत्ता आका कमिंग सून बहु जल्द वापस आरो हे हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालेत पाकिस्तानचे दीड एक हजार सैनिक मारून आलेत का काय यांच्याहून हा हत्तीवरून मिरवणूक काढायला माणसं मारलेत धडधडीत धर इथलेच आणि त पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचा त्याच्यापासून सुरुवात झालेली चाळीस लाख आता मिटावला पट्टेदार संभाजीनगरचा आणि मग हे किड्यामुंग्यासारखे गेलेत ना लोक आणि तुम्ही काय संतोष देशमुख संतोष देशमुख सांगता ही नावं कोणाची संगीत दिगोळे कोण नावे कराड कोणाचं नावे हां गेलेला सुशील का काय त्याचं नाव भंडू मुंडे कोण आहे बापूंधळे कोण आहे महादेव मुंडे कोण आहे अरे तुम्ही तुमचेच माणस मारता आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतले की मानता जातीवादी आमके टमके आणि हे काय त्रेचाळीस त्रेचाळीस गुन्हे ज्यांच्यावरती आहेत दरोड्याचे गुन्हे आहेत तीनशे सातचे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली आहे ते लोक तुम्हाला जवळ कशासाठी लागतं कशासाठी लागतं माणसं मारायला मी अगोदरच मानलेलं आहे माणसं मारायची एखादी फिर्याद तिसऱ्यानेच द्यायची आरोपी चौथे करायचे आणि जेलात पाचवे घालायचे अशा पद्धतीची जी आहे ती परिस्थिती परळीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि परळी सोडून हे पहिल्यांदा संतोषांना देशमुखांच्या बाबतीमध्ये हात टाकायला गेले आणि त्यातलं ते मस्साजोग जे गाव आहे ज्या गावाच्या नादे लागायला नको होतं त्या गावाचे ते नादे लागून बसले आणि ते जे कुटुंब आहे धनंजय तिथला फिर्यादी तिथले साक्षीदार एवढे स्ट्रॉंग आहेत आणि त्याच्यामध्ये सी आय डीच्या एस आय टीने एवढा स्ट्रॉंग तपास केलेला आहे की त्याच्यामध्ये काहीच शिल्लक ठेवलेलं नाही खंडणी मोका तीनशे दोन सर हे सर्व एकत्रित केलेलं आहे म्हणून मी म्हणतो आम्ही संतोष देशमुखची बाजू घेतली पण हे दुसरं काय आमदार हे महादेव मुंडे कशासाठी आणि ते बंडू मुंडे बंडू एक कोटीसाठी महादेव मुंडे बारा गुंठ्यासाठी बाप वांदळे कोणाचे तरी नावं घ्यायसाठी या अशा पद्धतीचे त्या ठिकाणी सगळे प्रकार झालेले आहेत आणि माझं मत असं आहे की बा हे सगळे उघडकीस आलं पाहिजे आणि आम्ही जे आहे ते सगळ्यांची बाजू त्याच्यासाठीच घेतोत ना तो मुलगा लहान आहे मी त्याच्याबद्दल काय बोलणार सुशीलबद्दल मी काही बोलणार नाही कारण सुशीलचं या महादेव मुंड्याच्या प्रकरणातसुद्धा सुशीलचं नाव नाही आहे त्यात काय होतं आहे की सोशल मीडिया आहे कुणाला डोकं सुचतं कोणाला काय माहीत नाही अजून एस आय टीचे प्रमुख बीडमध्ये पूर्वीच वाल्मिक कराडांच्या दोन्ही मुलांची सतरा तास चौकशी सोशल मीडियावर हां आमकं आमकं झालं चार जणांची कसून चौकशी पाच जणांची आर काय लावलं आहे मर्डरचा गुन्हा आहे आणि मला वाटतं अजून कसून चौकशी वगैरे काहीच झालेली नाही फक्त सोशल मीडियावरती फिरलं त्याचं उत्तर मला वाटतं सुशीलने त्या ठिकाणी दिलेलं आहे मला त्या मुलाबद्दल त्यांच्या काही बोलायचं नाही यांचं ऑब्जेक्शन जे आहे ते कोणत्या मुलाबद्दल आहे ते ज्ञानेश्वरी ताई आणि त्यांचे भाऊ किंवा आणखी ज्यांना ज्यांना कोणाला काय माहीत असेल ते त्या ठिकाणी सांगतील शंभर टक्के येतील ज्ञानेश्वरी ताई मी त्या माऊलीचं कमालच मानतो ना त्याला म्हणते तो घरंदाज खानदानी ते माऊली तसुभर सुद्धा मागं पुढं सरकलेली नाही आणि निश्चितपणे ज्ञानेश्वरी ताईंना त्यांच्या बंधूंना मधल्या कालावधीत काही लोकांनी ऑफर दिलेले आहेत ते सांगतील ना एस आय टीच्या प्रमुखांना कुणी ऑफर दिलेली आहे कुणी काय केलेलं आहे ज्या बारा गुंठे जमिनीसाठी वाद झाला होता ती बारा गुंठे जमीन परत घेऊन टाकणार हे मिटवा असे सुद्धा काही निरोप त्यांच्यापर्यंत आलेले आहेत कुणी पाठवलेले आहेत कुणी आलेले आहेत आणि याच्यातले काही मी सगळ्याच्या सगळ्या पोलिसांना त्या ठिकाणी दोष देत नाही आहे काही पोलीस कर्मचारी म्हणतो मी अधिकारीसुद्धा नाही आहेत ते काही पोलीस कर्मचारी त्यांचं फक्त मोबाईलचं जे आहे त्याचं डिटेल तपासा हे पोलिसांचं काम करतात का पूर्वीच्या आकाचं काम करायचे आका आणि त्यांच्याशी तत्सम संबंधित जे कोणी असतील या जिल्ह्यातले त्यांच्यासाठी काम करतात हे उघड होईल कुठेही मला वाटतं आत्तापर्यंत जे काही कानावरती आलेले त्याच्यामध्ये त्या मुलाबद्दल हे नाही ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन नाही ते आहे प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका